रोजच्या वापरातील अतिशय उपयुक्त अशा वीस kitchen tips आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक, अळूवडी करताना बेसन पीठ भिजवून नंतर त्यात एक ते दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे.
हे करून घ्या.
अळूवडी छान कुरकुरीत होते. नंबर दोन, कोणतीही रस्सा भाजीसाठी लागणारा मसाला तयार करत असताना त्यामध्ये थोडा मीठ मसाला वापरा. भाजीला अतिशय छान चव येते. नंबर तीन, चणे किंवा वाटाणे लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये दोन ते तीन थेंब खोबरेल तेल टाकावे. त्यामुळे चणे किंवा वाटाणे लवकर शिजतात. नंबर चार, omlet बनवत असताना अंडे फोडून घेतल्यानंतर त्यात एक चमचा दूध घालावे. त्यामुळे omlet मऊ बनते आणि दिसायला पांढरे शुभ्र बनते. नंबर पाच, नारळाची बर्फी बनवत असताना त्यामध्ये दूध न वापरता मिल्क पावडर वापरावी. यामुळे बर्फीला टेक्स्चर खूप छान येईल. नंबर सहा, कोणत्याही हिरव्या पालेभाज्या शिजवताना त्यात थोडे मीठ साखर घालावे. त्यामुळे भाज्यांचा रंग हिरवागार टिकून राहतो. नंबर सात, कोणतीही डाळ शिजवताना त्यात हळद, तूप किंवा तेल टाका. डाळ लवकर शिजते तसेच डाळीला छान रंग येतो. नंबर आठ, चपाती तव्याला चिटकू नये यासाठी चपाती तव्यावर टाकण्याच्या अगोदर तव्यावर एक ते दोन चमचे तेल टाकावे व नंतर टिश्यू पेपरने ते पुसून घ्यावे. त्यानंतर चपाती तव्यावर टाकावी. चपाती तव्याला चिटकत नाही. नंबर नऊ, कटाची आमटी करताना आमटीला छान तर्री यावी यासाठी फोडणी देताना फोडणीत किंचित साखर घाला. यामुळे आमटीला छान चव आणि स्वाद येईल. नंबर दहा, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून कॉटनचा कपडा घ्यावा व तो पाण्याने ओला करावा व त्यावर थालीपीठ थापावे व नंतर तव्यावर टाकावे. त्यामुळे थालीपीठ छान बनते. नंबर अकरा, दही बनवल्यानंतर त्याला छान सुगंध यावा यासाठी दही विरजत असताना त्यामध्ये दोन ते तीन कढीपत्त्याची पाने टाकावी. त्यामुळे दहीला छान सुगंध येतो. नंबर बारा, पालकाची भाजी शिजत असताना त्यामध्ये चार ते पाच पुदिन्याची पाने टाकावी आणि दोन ते तीन थेंब लिंबू पिळावे. यामुळे भाजीला खूप छान चव येते.
नंबर तेरा, omlet छान चवदार लागावे यासाठी अंडी फोडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा लोणी मिक्स करा. यामुळे omlet छान चविष्ट आणि हेल्दी बनेल. नंबर चौदा, कोणत्याही पदार्थाची gravy बनवताना gravy एकदम छान बनवण्यासाठी gravy मध्ये तेलाऐवजी तुपाचा वापर करावा. यामुळे gravy ला रंग आणि स्वाद छान येतो. नंबर पंधरा, लहान मुलं जर चपाती खायला नको म्हणत असतील तर चपातीची कणिक मळताना त्यात थोडं मीठ व तिखट घालून कणिक मळावी. नंबर सोळा, किसणीने गूळ किसताना हात चिकट होतात, म्हणून हाताला आणि किसणीला तेल लावून गूळ किसावा. त्यामुळे गूळ किसणीला चिकटत नाही. नंबर सतरा, gulab jamun बनवताना पिठाचे सर्व गोळे एकदाच बनवून ठेवू नये, नाहीतर त्याला तडा जातात. म्हणून अर्धे गुलाबजाम बनवावे व नंतर तळून झाल्यानंतर अर्धे बनवावे. नंबर अठरा, gulab jamun तळताना गॅस मंदच ठेवावा, नाहीतर ते वरून ब्राऊन होऊन जातात आणि आत कच्चे राहतात. नंबर एकोणावीस, मेथीची भाजी बनवताना त्यात शेंगदाण्याचा कूट घालावा, त्यामुळे भाजी कडू लागत नाही. नंबर वीस, फोडणीचा भात बनवल्यानंतर तो भात गरम असतानाच हलवू नये, थंड झाल्यानंतर हलवा, त्यामुळे भाताचा चिखल होणार नाही.
रेकॉर्ड का नाही होते?
या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Sadafuli चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.